माझं राजुली येथे Swami Garden Bar and Restaurant या नावाने बार आहे, बार अँड रेस्टॉरंट आहे. आज रात्री कालच्या रात्री 12च्या नंतर इथे खिडकी तोडून त्याच्यातून आतमध्ये जाऊन बारमध्ये असलेला साठा ज्या गोडाऊनमध्ये राहतो त्याचा लॉक तोडून जवळपास 3 ते 4 लाखाचा माल त्यांनी चोरून घेऊन गेले. तर ही तिसऱ्यांदा आहे. तर माझी अशी अपेक्षा आहे की पोलीस स्टॉपकडून माझी अपेक्षा आहेत की त्यांनी याच्यावर थोडी चांगली चौकशी करून चोरांना पकडावे आणि पुढे अशी घटना पुन्हा आपल्या एरियामध्ये किंवा जवळपास कुठे होणार नाही, त्यांना तंबी बसेल असं मला वाटते. आणि माझं जे नुकसान झालं ते पुन्हा म्हणजे ते पण समजा लवकर सापडले तर माझंही नुकसान कमी होईल आणि म्हणजे ते मिळाले तर दुसऱ्यांदा ते दुसऱ्या ठिकाणी करणार नाही, त्यासाठी ते पुन्हा म्हणजे पकडण्यात आले तर ते दुसऱ्या ठिकाणी पण करणार नाही चोरी.
फुटलेले CCTV दाखवा. सांगून द्या, सांगा ना.
या ठिकाणावरून या ठिकाणी आधी खिडकी होती, ती खिडकी तोडून याच्या आधी चोरी झालेली होती. तर ती चोरी झाली म्हणून मी ही खिडकी पूर्ण काढून पूर्ण पॅक केली होती, भिंत बनवली होती. तर त्या भिंतीला तोडून आता ही चोरी झालेली आहे. आणि हे इथे CCTV कॅमेरे बसलेले होते, ते त्यांनी पूर्णपणे तोडून टाकले. हे दोन ठिकाणी दोन कॅमेरे होते, दोन्ही तोडले आहेत. आणि हा गोडाऊन आहे माझा, त्या गोडाऊनला लॉक होतं, लॉक त्यांनी तोडलं. हे लॉक तोडलेले आहेत. आणि इथून त्यांनी परस्पर या खिडकीतून बाहेर माल, दोन जण आतमध्ये आलेले होते आणि बाकी 2-3 जण बाहेर असतील, तर ते दोन जण आतमधून देत गेले आणि ते बाकीचे बाहेर नेत गेले. फुटेज आहे थोडंसं, मी ते फुटेज पण तुम्हाला दाखवून देतो.
ओके.